नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सन 2023 मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य करण्याचा निर्णय या ठिकाणी कृषी विभागाकडून घेण्यात आलेला आहे आणि तशी माहिती आता कृषी विभागाने दिलेली आहे आणि त्या संबंधीचा शासन निर्णय देखील जारी झाल्याची माहिती आता कृषी मंत्री धनंजय मुंडे या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे सन 2023 मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता ही आनंदाची बातमी आहे. सन 2023 ला पावसाचं प्रमाण अत्यल्प कमी होतं, तसेच सोयाबीन आणि कापूस या उत्पादनाचे भाव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पडले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी सहन करावं लागलं. त्यामुळे या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याची जी घोषणा आहे ती लोकसभा निवडणुकीआधी या ठिकाणी महायुती सरकारने केली होती. तसेच अर्थसंकल्पात देखील, नुकताच झालेल्या अर्थसंकल्पात देखील तशा पद्धतीची घोषणा जी आहे ती करण्यात आली होती. त्यामुळे आता या घोषणेची अंमलबजावणी होणार असल्याची जी आहे ती माहिती या ठिकाणी कृषी विभागाकडून देण्यात आली आहे आणि त्या संबंधितचा जो आहे तो जीआर देखील या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे सन 2023 मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1000 पासून ते 10,000 पर्यंत म्हणजेच 2 हेक्टर पर्यंत जे आहेत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हे अर्थसहाय्य या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी जी अट असणार आहे ती अट अशा पद्धतीची आहे की ई पीक पाहणी जी आहे ती ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहे त्या पोर्टलवरती जी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे ते शेतकरी यासाठी ग्राह्य पकडले जाणार आहे आणि महाडीबीटी द्वारे जे आहेत ते थेट आधार संलग्नित जे खाते आहेत, बँक खाते आहेत, त्या बँक खात्यात शेतकऱ्यांची रक्कम जी आहे ती वर्ग करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळे 2023 मधील खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं अर्थसहाय्य कृषी विभागाकडून देण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.